परभणी संविधान अवमान प्रकरणाच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या परभणी बंदला दुपारनंतर हिंसक वळण लागले. त्यामुळे पोलिसांना अश्रुधुराचा वापर करावा लागला. सकाळपासूनच हे आंदोलन सुरू झाले होते. जिंतूर मार्ग, पाथरी मार्ग, वसमत रोडवर विविध ठिकाणी आंदोलकांनी ठिय्या मांडला होता. तसेच टायरही जाळून वाहतूक रोखण्यात आली होती. मात्र दुपारनंतर वातावरण चिघळले. आंदोलकांनी स्टेशन रोड परिसरात दुकानाचे शटर फलक, दुचाकी, चारचाकी वाहनांवर दगडफेक सुरू केली. रस्त्यावर फलक आणून ते जाळण्यातही आले. शिवाय अग्निशामकच्या वाहनातून ठिकठिकाणी रस्त्यावर पेटवलेल्या टायरची आगही विझवली, तर पाण्याचा फवारा करून गर्दी पांगवली. रात्री आठ नंतर शहर पूर्णपणे नियंत्रणात आले होते.
अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस आज परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील संविधानाचा जो अवमान झालेला आहे त्या अवमानाच्या निषेधार्थ आज विविध भीमसैनिकाच्या वतीनं, महिलांच्या वतीनं या ठिकाणी कडकडीत बा-, परभणी बंद ठेवण्यात आली होती. त्यामध्येच अनेक संघटनेच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यास सुद्धा आलेले आहेत. शहरात पूर्णतः कडकडीत बंद असून या ठिकाणी कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात जमलेले आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी झाला. ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमच्या काळजाचा विषय, आमचा आत्मा आहे, आमचा श्वास आहे. साहजिकच आहे की बाबासाहेबांच्या बाबतीत काही जर झालं तर आमच्या भावना या शंभर टक्के दुखावल्या गेलेल्या आहेत. त्या गोष्टीचा घडलेल्या प्रकारचा आम्ही तीव्र शब्दात सर्व आंबेडकरी पक्ष, सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने प्रथमतः निषेध व्यक्त करतो. आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांमार्फत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पोलीस महासंचालक यांना या ठिकाणी आपण एक असं निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे की इथून पुढे तरी शासनानं, प्रशासनाने दक्षता घ्यावी. जे जे महापुरुष आहेत, म्हणजे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असेल, यांचा जो पुतळा परिसरामध्ये चोवीस तास एखादा कर्मचारी त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक का असत नाही, तो नियुक्त असावा, जेणेकरून तो तिथलं मेंटेनन्सही पाहिल, तिथली साफसफाई पाहिल आणि असले कोणते अनुचित प्रकार घडू नये म्हणून तो त्याची काळजीसुद्धा घेईल. दुसरी मागणी आम्ही अशी केलेली आहे की हा जो व्यक्ती आहे ह्या व्यक्तीच्या मागं कोणीतरी असण्याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. त्याची सी बी आय मार्फत चौकशी करण्यात यावी आणि हे प्रकरण सी बी आयला वर्ग करावं आणि आमच्या संपूर्ण आंबेडकरी समाजाला जो आहे तो न्याय मिळावा, ही अशी ह्या प्रकारची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आम्ही या ठिकाणी शासनाकडून, जिल्हाधिकाऱ्याकडून आणि प्रशासनाकडून न्यायाच्या अपेक्षेमध्ये आहोत आणि आम्हाला असं भूमिका आम्ही ठेवलेली आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत होणार नाही.
परभणी शहरामध्ये प्रकार घडला, त्यामागं कोणता मास्टर माइंड चालू आहे याची सी बी आय चौकशी व्हायला पाहिजे, जसं काय धम्मदीप भाऊनं बोललेलं आहे.
आणि काल जो प्रकार घडला, संविधान प्रकृतीचा जो विटंबना करण्यात आली, याच्या मागं जो आरोप काय नाव भाऊ?
पवार.
अं, नाही, पूर्ण नाव काय?
सोपान पवार.
सोपान दत्ताराव पवार या- याला जो करण्यात आ- आलेला, जो सांगून त्यानं जो दगडफेक करण्यात आली किंवा संविधानाचा जो अपमान करण्यात आला, त्याला कोणी सांगण्यात आलं आणि त्याच्या हातून कोणी हा त्याचा खरा चेहरा कोण आहे हा पोलीस चौकशी करण्यात यावी आणि त्याच्यामार्फत सी बी आय चौकशी व्हायला पाहिजे.
त्याच्या मागचा खरा चेहरा.
हा, आणि त्याला त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
होता काय ते माणसाला इथं चक्र यायला संविधानामुळे तर सगळं आहे. ते कशामुळे झालं? शिकूनच झालं असेल ना. काय उद्रेक नाही त्या माणसाला ज्यानं ते हे केलंय का नाही पुस्तक फाडले ना आमच्या संविधानाचं, त्यांना आमच्या देखत त्याला ढणढण जाळायचं आणि त्यांना नाव सांगावं की मला कोण म्हणलंय.
त्याला आमच्या हवाली करायचं. आणि त्या माणसाला
त्याच्या आणि जे संविधानाचं पुस्तक फाडलेलं आहे ना, त्यांनी त्याच्याकडून फक्त आम्हाला हे उकलून घ्यायचं की तुला सांगितलंय कोणी, त्यांनी सांगितलं ना, त्यांनी सरी कारवाई करा, त्याला आमच्या हवाली करा, आम्ही बरोबर करतो.
आणि
आम्हाला काय करायचं, आम्ही त्याला रस्त्यावर जाळू किंवा बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर त्याला फाशी देऊ.
जो काही नीच प्रवृत्तीचा जो काही जातीवादी हरामखोर माणूस आहे, हा माथेफिरू आहे की याला जाणीवपूर्वक कोणीतरी हे करायला भाग पाडलं. मुळास मुळामध्ये प्रशासनाला आमची विनंती असेल की आपण सर्वप्रथम त्याच्या अगोदर सखोल चौकशी करावी. तो माथेफिरू आहे का त्याच्या पाठीमागं कुणाच तरी म्हणजे हात आहे, षडयंत्र आहे. ज्यांनी कुणी हे षडयंत्र रचलं आहे की दोन समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारी जे काही प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीला सर्वात अगोदर ठेचलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न भारतीय संविधानाचा, भारतीय संविधान हे सर्व भारतीयांचं एकशे पंचेचाळीस कोटी भारतीयांचं स्वाभिमानाचं आत्मकेंद्र आहे. त्या स्वाभिमानाला जर ठेच पोहोचत असेल तर आंबेडकरवादी समाज हा कधीही शांत बसणार नाही. आमची या देशातील जे काही मुख्यमंत्री आहेत ते देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की आपण आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं कुठले ठोस पाऊल उचललेलं नाही. तात्काळ प्रशासनाला असे म्हणजे आपण आदेश द्यावेत आणि या आरोपीला जे अटक केलेलं आहे त्याच्या पाठीमागं कोण आहे हे शोधून काढावं. हा मुळामध्ये संपूर्ण आंबेडकरवादी समाजाची मागणी आहे.
की ज्या भारतीय राज्यघटनेवर पूर्ण भारत देश चालतो आणि ज्याला सर्व आदर्श मानतात, अशा वास्तूचा, अशा गोष्टीचा या ठिकाणी विटंबना होणे ही खरंच माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. अ, काल जो आरोपी पकडलेला आहे त्या आरोपीला तर कठोर शासन व्हायलाच पाहिजे आणि त्याला कुणीही अ, माती फिरू नाही म्हणायला पाहिजे, त्याला देशद्रोही म्हणायला पाहिजे, कारण त्याने देशाचं जे संविधान आहे त्याच्यावर हात घातलेला आहे आणि याच्या त्याला जे हे कृत्य करण्यास पाठी भाग पाडलेलं आहे त्याच्या पाठीमागचे जे मास्टर माइंड आहेत तर त्यांनी त्याच्यावर शोधून काढून त्याच्यावर अ, कठोरातलं कठोर शासन करायला पाहिजे, ही माझी शासनाला विनंती आहे. आणि त्याचबरोबर परभणी कलेक्टर ऑफिससमोर अशी घटना घडणे म्हणजे ही शर्मनाक बाब आहे कलेक्टरसाठी सुद्धा आणि पोलीस प्रशासनासाठी सुद्धा. जर त्यांच्याकडे इथे सी सी टी व्ही कॅमेरे बसवायला जर पैसे नसतील तर समस्त आंबेडकरी अनुयायी अ, सम अजूनही सक्षम आहे की आपण या ठिकाणची सुरक्षा आम्ही स्वतः सांभाळू शकतो. तर आजची जी घटना घडलेली आहे त्याला मी स सर्वस्वी जबाबदार हे परभणीचे कलेक्टर आणि पोलीस प्रशासनाला मानतो. आजची जी घटना, आजचा जो प्रसंग ओढावलेला आहे तो फक्त आणि फक्त त्यांच्या निष्काळजीपणामुळे ओढावलेला आहे.
निषेध निषेध. केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा या ठिकाणी जेवढा करावा तेवढा जाहीर निषेध आहे. मिर्झापूरमधला एक माणूस या ठिकाणी येतो आणि तो बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील जे प्रतीक रूपानं संविधान दिलेलं आहे, लिहिलेलं होतं आणि ठेवलेलं होतं, तो भर दुपारी भर दिवसा तो फोडतो दगडाने आणि त्याला कुणीही काहीही करत नाही. त्यानंतर कितीतरी वेळानं पोलीस प्रशासन या ठिकाणी येतं आणि पोलीस पोलीस प्रशासन मग त्या गोष्टीवर नियंत्रण करतं. हा ब्रेन वॉश केलेला माणूस आहे. हा माणूस एकटा नाही, याच्या पाठीमागं जी यंत्रणा काम करते आहे, जे षडयंत्र आहे ते षडयंत्र रोखलं गेलं पाहिजे आणि त्या षडयंत्राला रोखून या भारत देशामध्ये जो हाहाकार उडणार आहे, भारतीय संविधान जर वाचलं तर या देशातला, या राज्यातला, या शहरातला माणूस वाचणार आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की याच्यावरती देशद्रोहाचा खटला दाखल झाला पाहिजे आणि तमाम आंबेडकर लोकांची मागणी आहे की याच्यावरती ही जी यंत्रणा चालू आहे, जे षडयंत्र आहे त्याचाही पर्दाफाश झाला पाहिजे. भारत देशामध्ये संरक्षण यंत्रणा काय करत आहे, परभणीची पोलीस यंत्रणा काय करत आहे, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न कुठं गेलेला आहे, हे प्रश्न आंबेडकरी जनतेसमोर उभे आहेत. आमचं म्हणणं आहे की परभणी शहर, राज्य आणि देशामध्ये जेवढ्या महापुरुषांचे पुतळे आहेत त्या सर्व महापुरुषांच्या पुतळ्यासमोर विशेष अशी संरक्षणाची यंत्रणा लावली पाहिजे आणि त्याच्यासाठी भारत सरकारकडे पैसा नाही का, हा आमचा सवाल आहे. ज्याच्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाकडे पैसा नाही का, हा आमचा सवाल आहे. या आंबेडकरी जनतेला अनावश्यकपणे अशा पद्धतीनं त्रास देण्याचं हेतुपुरस्सरपणे काम काही यंत्रणा करत आहे. ही यंत्रणा कोणती याचा शोध भारत सरकारने, महाराष्ट्र राज्याच्या सरकारने घेतला पाहिजे. महानगरपालिकेने याची पूर्ण जबाबदारी घेतली पाहिजे. परभणी पोलीस यंत्रणा आणि कायदा व सुव्यवस्थेने याची जबाबदारी घेतली पाहिजे आणि संपूर्ण देशामध्ये शांततेचं वातावरण भारतीय संविधान जर वाचलं तरच होणार आहे. मंदिर आणि मस्जिद यांना जे संरक्षण देतं ते भारतीय संविधान आहे. मानवतेला जे संरक्षण देतं ते भारतीय संविधान आहे. म्हणून भारतीय संविधान जर वाचलं तर ती आमची कवचकुंडल आहे. या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीवर हा हल्ला म्हणजे मानवतेवरचा हल्ला आहे. आम्ही याचा जाहीर निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.